हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं Ruchita's किचनमध्ये. आज आपण इकडे बघणार आहोत मातीच्या भांड्यामध्ये chicken rassa करायचा असेल तर त्यासाठी काय काय काळजी घ्यायची आणि हा chicken rassa जो आहे तो कसा बनवायचा, त्यासाठी हा व्हिडिओ जो तो शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पाहूया व्हिडिओ. चिकनचा रस्सा करण्यासाठी मी इकडे 1 किलो chicken इकडे स्वच्छ धुवून घेतलं आहे. 2 बटाट्याच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि ह्यामध्ये 2 चमचे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालून घेते. 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ. हे सर्व जे आहे ते चिकनला व्यवस्थित आपण इकडे आता चोळून घेणार आहोत आणि एक अर्धा तास तरी हे पूर्णपणे आपल्याला इकडे मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेशन होईपर्यंत आपण एका बाजूला कांदा खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये मी 2 चमचे एवढे तेल घातलं आहे, एक उभा चिरलेला कांदा, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, हे व्यवस्थित आपल्याला कढईमध्ये गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकता तिकडे कांदा खोबरंसुद्धा आपल्याकडे व्यवस्थित भाजून झालेलंच आहे. ते थोडं थंड झाल्यावरती मी हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता ह्यामध्ये थोडं पाणी घालून आता हे वाटण जे ते बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे chicken जे आहे ते आपल्याला इकडे मातीच्या कढईत करायचं आहे. तर हे कढईमध्ये मी अगोदरच इकडे 4 चमचे एवढं तेल जे ते घालून घेतलं आहे आणि त्याच्यानंतरच मी गॅस जो तिकडे चालू केलेला आणि तेल तापायच्या आधीच मी ह्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालून घेतलेत आणि हे व्यवस्थित आपल्याला स्लो गॅसवरतीच आपल्याला हे अलगद हाताने इकडे परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे आलं लसूण मी ठेचलेलं वापरलेलं आहे. तर तुम्ही पेस्टसुद्धा वापरू शकतात किंवा तर ठेचूनसुद्धा असं वापरू शकतात. तर मी इकडे 2 चमचे ठेचलेलं आलं लसूण घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला कांद्यावरती परतून घ्यायचे. एक बारीक चिरलेलं टोमॅटो घालून घेते आणि हे सुद्धा आता आपल्याला कांद्यावरती परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपण 2 चमचे आपला घरगुती मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद आणि हे कांदा मसाला आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आणि मगच आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकनसुद्धा घालून घेणार आहोत. तर तुम्ही इकडे पाहू शकतात एक अर्धा तास झालेला आहे आणि चिकनसुद्धा मस्त इकडे मॅरिनेट झालेलं. तर आता हे सुद्धा मी इकडे कांद्यावरती घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला अलगद हाताने तिकडे परतून घ्यायचे. आणि ह्यामध्ये आपण कांदा खोबरं जे भाजून घेतलेलं त्याचं वाटण केलेलं तो मसालासुद्धा आपण ह्याच्यावरती घालून घ्यायचा आहे.
आता हे व्यवस्थित आपल्याला इकडे असं 1-2 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. तर मी हे वाफेवरती एक 5 मिनटं ठेवते आणि त्याच्यानंतर आपल्याला रस्स्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी जे आहे ते घालून घेणार आहोत. आणि ह्यामध्ये चवीनुसार पुन्हा एकदा आपण इकडे मीठसुद्धा घालायचं आहे, कारण की मॅरिनेट करताना आपण ह्याच्यामध्ये मीठ जे ते घातलेलंच होतं. तर जेवढं आपल्याला मीठ पाहिजे तेवढं आपण नंतर जे मीठ जे आहे ते ह्याच्यामध्ये आपण ॲडजस्ट करणार आहोत. तर इकडे पुन्हा एकदा मी इकडे व्यवस्थित जे आहे ते इकडे चिकनचा रस्सा जो आहे तो व्यवस्थित इकडे ढवळून घेतला आणि जेवढं गरजेप्रमाणे मीठ पाहिजे तेवढं मी ह्याच्यामध्ये घालून घेतलं. आणि एकदम स्लो फ्लेमवरती आपल्याला एक 30 ते 35 मिनटं तरी हे chicken जे आहे ते असंच इकडे शिजून घ्यायचं आहे. एक 35 मिनिटानंतर तुम्ही इकडे पाहू शकता तिकडे चिकनसुद्धा मस्तपैकी इकडे शिजून असं तयारच झालेलं आहे आणि तुम्ही रस्सासुद्धा इकडे पाहू शकता आणि खूपच मस्त सुंदर अशी टेस्ट लागते. मातीच्या भांड्यामध्ये केल्यामुळे त्याचे आपल्याला इतर फायदे जे होतात आपल्या शरीराला ते तर आहेतच आणि ह्याच्यातलं कुकिंगसुद्धा तितकंच हेल्दी कुकिंग असं मानलं जातं मातीच्या भांड्यात केलेलं. तर एक दिवस तरी तुम्ही ह्या पद्धतीमध्ये कुकिंग जे आहे ते नक्की करा आणि मातीच्या भांड्यामध्ये केलेल्या चिकनच्या रस्स्याची चव जी आहे ती खूपच सुंदर आणि मस्तच अशी लागते. तर मला नक्की खात्री आहे की आजची आपली ही रेसिपी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला जे पाणी सुटलंच असेल तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी जी आहे ते घरी नक्की ट्राय करा. आणि मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत तिकडे मातीची कढई वापरताना त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा की म्हणजे तुमचासुद्धा इकडे chicken rassa जो आहे तो मस्तपैकी याचा बनवून असा तयारच होईल. तर इकडे आता मस्तपैकी आपलं झणझणीत असं मस्त असं तोंडाला पाणी सुटेल असं इकडे chicken rassa जो आहे तो बनवून तयारच झालेला आहे. तर आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजूनही जर तुम्ही Ruchita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you so much for watching my recipe.